नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 ऑगस्ट 2024. मित्रांनो, आज राज्यातील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा पुन्हा जोर वाढणार आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की आज 1 ऑगस्टला दुपारनंतर कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आपण स्क्रीनवरती जसं की बघू शकता, या ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर आज ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. काही ठिकाणी येलो अलर्ट देखील दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अमरावती, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आज आपल्याला दुपारनंतर भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर जालना, जिंतूर, परभणी, माजलगाव, नांदेड, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बीड, केज, कळंब, भूम, परांडा, वाशी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर, पंढरपूर, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार आज दिवसभर आपल्याला पाहायला मिळते. तर नाशिक, धुळे, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जळगाव व धुळे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज या ठिकाणी विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचा पुन्हा एकदा जोर वाढताना पाहायला मिळतोय. खानदेशमध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.